रोहा शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि युवा सेना रोहाचा एसटी भाडेवाढ विरोधात जाहीर निषेध. लालपरी ही जनसामान्यांची लाईफलाईन आहे, याची भाडेवाढ परवडणारी नाही. रोहा तालुका उद्धव ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख समीर शेटगे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र शासनाच्या एसटी भाडेवाढ विरोधात जाहीर निषेध आंदोलन शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि युवा सेनातर्फे करण्यात आला. रायगड जिल्ह्याच्या रोहा तालुक्यात रोहा युवा सेना उद्धव ठाकरे पक्ष आणि युवा सेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि रोहेकर नागरिकांकडून एसटी भाडेवाढ विरोधात जाहीर निषेध आंदोलने केली. यावेळी आंदोलकांनी एसटी स्टँड अधिकारी यांना भाडेवाढ विरोधात निवेदन दिले. सदर निषेध आंदोलन रोहा तालुका शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष गटाचे तालुका प्रमुख समीर शेटगे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आले होते. यावेळी यांच्या समवेत उपतालुका प्रमुख महादेव साळवी, महिला तालुका अध्यक्ष गीता हजारे, शहर प्रमुख दीपक तेंडुलकर, माजी नगरसेवक मनीषा बामणे, युवा सेना अधिकारी राजेश कापरे, ग्राहक विभाग प्रमुख किशोर रटाटे, आदित्य कोंडाळकर, दुर्गेश नाडकर्णी आदींसह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते व बहुसंख्य रोहेकर नागरिक उपस्थित होते.
जे काय ह्या सरकारने भाववाढ केलेली आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे का एस टी ही गोरगरिबांची लाईफलाईन आहे. गोरगरिबांचं जीवनच एस टी आहे आणि ह्या एस टीला जवळजवळ पंधरा टक्के भाववाढ झालेली आहे. माझ्या सर्वसामान्याला न परवडणारी ही भाववाढ आहे. आम्ही कुठलाही त्रास न देता, लोकांना कुठलेही हे न करता, कुठलीही एस टी न थांबवता आम्ही आमचं निवेदन रोहा शहर, रोहा तालुका, आमचे शहर प्रमुख असतील, युवा सेनेचे माझे सगळे कार्यकर्ते, आमच्या महिला असतील, सगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही आज निवेदन दिलेलं आहे एस टी महामंडळाला. त्यांनी त्यांच्या वरपर्यंत त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना हे पोचवावं आणि ही भाववाढ लगेच मागे घ्यावं व सर्वसामान्य माणसांना दिलासा द्यावं, एवढीच आमची शिवसेना रोहा शहर, रोहा तालुक्याच्या वतीने माफक अपेक्षा आहे. मला वाटतं आमचं हे निवेदन आपण आपल्या वरिष्ठांना, परिवहन मंत्र्यांपर्यंत जाईल असं हे करत हे करल. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आज महाराष्ट्राभर जे काय आंदोलन केलेलं आहे एस टी भाववाढीच्या, त्याचाच एक भाग आहे रोहा शहरामध्ये आम्ही करत आहोत.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अनंता मस्कर, धाटाव, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.